नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गाय असो किंवा म्हैस असो, बरोबर वीस ते एकवीस दिवसाच्या अंतराने माजावर येत असेल तर ती गाभण जाण्यासाठी फारशी दमवत नसते. शक्यतो पहिल्या किंवा दुसऱ्या सेमेनलाच ती गाभण राहते. पण जर तुमची गाय दहाव्या दिवशी अकराव्या दिवशी माजावर येत असेल, म्हणजे माजावर आल्यावर ज्यावेळेस आपण त्या गाईला सेमेन भरवतो किंवा वळू लावतो धावतो, त्याच्यानंतर परत दहा दिवसांनी किंवा अकराव्या दिवसांनी माजावर येत असेल तर ती गाय गाभण राहू शकत नाही. मग हा प्रॉब्लेम जर तुमच्या गाईमध्ये असेल तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, कारण या व्हिडिओमध्ये गाईचे किंवा म्हशीचे ऋतुचक्र बिघडल्यानंतर आपण काय उपाय करावा, म्हणजे तिची सायकल व्यवस्थित एकवीस दिवसाची चालेल यासाठी काय करावे हे डिटेलमध्ये मी सांगणार आहे. आणि त्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा, कारण याच्या पुढचे जे असेच नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच पोचतील. मित्रांनो, तुमची गाय जर सारखी सारखी माजावर येत असेल तर पहिले एक काम करायचे, तिचे डिवर्मिंग करून घ्या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, प्रत्येक उपचार करायच्या अगोदर ही गोष्ट सांगतो की जंताचे औषध पाजले पाहिजे किंवा गोळ्या पाजा. तुम्ही जे जंताचे औषध देणार आहोत ते चांगल्या ब्रँडेड कंपनीचे असले पाहिजे, जसे की अल्बोमार लिक्विड असेल, निलझान लिक्विड असेल, किंवा तुम्ही गोळ्या जर देणार असाल तर फेंटास थ्री बोलस किंवा बँडिकाइंड प्लस बोलस यापैकी किंवा अशा प्रकारच्या एखाद्या औषधाने किंवा गोळ्याने डिवर्मिंग करावे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जंताचे औषध किंवा गोळ्या देत असताना आपली गाय उपाशी असली पाहिजे. म्हणजे सकाळी आपण जर औषध जंताचे देणार असेल किंवा गोळी देणार असेल तर आदल्या दिवशी तिला आपण आदल्या दिवशी संध्याकाळी चारा द्यायचा नाही आणि दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर तिला हे जंताचे औषध किंवा गोळे द्यायच्या आणि त्याच्यानंतर चार ते पाच तासाने आपण चारा द्यायचा. अशा प्रकारे डिवर्मिंग केले तर त्याचा रिझल्ट आपल्याला दिसेल. ही झाली आता सुरुवातीची स्टेप. पशुपालक मित्रांनो, आपली गाय ही इरेग्युलर हीट दाखवण्याचे कारण त्या गाईला खनिजाची कमतरता असणे हे असू शकते. तुम्ही त्या तुम्ही म्हणाल की आम्ही गाईला मिनरल मिक्सचर देत अस असतो, पण या आपल्या इरेग्युलर म्हणजे आपलं जे रेग्युलर मिनरल आहे त्यामधून तिची गरज पूर्ण होत नाही. त्यामुळे अशा गाईचे सायकल व्यवस्थित एकवीस दिवसाचे होण्यासाठी त्या गाईला ट्रेस मिनरलची आवश्यकता असते. त्यासाठी सर्व ट्रेस मिनरल ज्या बोलसमध्ये म्हणजे ज्या गोळ्यामध्ये असेल अशा गोळ्या आपण त्या गाईला देणे आवश्यक आहे.
जसे की सध्या मार्केटमध्ये बऱ्याच ट्रेस मिनरलच्या गोळ्या उपलब्ध आहेत, परंतु तुम्ही सायक्लोमिन सेवन या गोळ्या जर वापरल्या तर याचा रिझल्ट एकदम चांगला मिळणार आहे. तुम्ही ज्यावेळेस तुमच्या जवळच्या मेडिकलमध्ये जाल त्यावेळेस या गोळ्या दाखवण्याऐवजी हेच कंटेन्स असणाऱ्या दुसऱ्या कोणत्या तरी कंपनीच्या गोळ्या तो मेडिकलवाला तुम्हाला दाखवेल, परंतु तुम्ही या सायक्लोमिन सेवनच गोळ्या त्याला द्यायला सांगा. त्याच्याकडे नसतील तर त्याला उपलब्ध करायला सांगा. आणि या गोळ्या सायक्लोमिन सेवन दररोज दोन याप्रमाणे सलग वीस दिवस त्या इरेग्युलर म्हणजे सायकल बिघडलेल्या, ऋतुचक्र बिघडलेल्या गाईला द्या. मित्रांनो, आता आपण दहाव्या अकराव्या दिवशी माझावर म्हणजे दहाव्या अकराव्या बाराव्या तेराव्या अधूनमधून सातव्या आठव्या बी दिवशी कधी कधी आपली गाय माझावर येते. तर अशा गायी येणाऱ्या गाईचे चांगल्या औषधाने आपण डिवॉर्मिंग केले, तिला जे मिनरल पाहिजे त्याची पूर्तता पण आपण ट्रेस मिनरलच्या गोळ्यामधून केलेले आहे. आता गाय दहाव्या अकराव्या दिवशी माझावर येण्याचे अजून एक कारण असू शकते आणि ते म्हणजे गाईच्या गर्भाशयात इन्फेक्शन असू शकते. आता त्यासाठी पुढचा उपाय तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडून करून घ्यायचा आहे आणि तो म्हणजे गाईच्या गर्भाशयात औषध सोडून घेणे. आता त्याला आपल्या भाषेत कोटा धुवून घेतला किंवा पिशवी धुवून घेतली असे म्हणतात. मग आता ही पिशवी धुवून घेणे किंवा कोटा साफ करणे यासाठी कोणशे कोणते औषध वापरायचे ते तुम्हाला सांगतो. तर यासाठी एकदम चांगला रिझल्ट असणारे तुम्हाला सहज उपलब्ध होणारे लिक्झन आयु हे तुम्ही वापरावे किंवा तुमच्या डॉक्टरांना वापरावे. आता अशी औषधे मार्केटमध्ये बरेच आहेत गर्भाशयात सोडण्यासाठी, ते पण चांगले. समजा लिनो ए पी असेल, आयुऑक्सी असेल, यापैकी कोणतेही औषध तुमच्या डॉक्टरांना गाईच्या गर्भाशयात सोडण्यास सांगावे मित्रांनो. याने काय होईल की गाईच्या गर्भाशयातील पूर्ण घाण जो पसा थोडा असेल तो बाहेर पडेल व आपली गाय रेग्युलर सायकलमध्ये येईल, रेग्युलर माझावर येईल आणि गाभण जाईल. आता आपण अजून एक महत्त्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपण जे रेग्युलर मिनरल देतो त्याच्याबरोबर आपल्याला हळद पन्नास ग्रॅम त्या गाईला सलग दहा दिवस खाऊ घालायचे आहे. तर हळद खाऊ घालताना मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण पहिले डिवर्मिंग करतो त्याच्यानंतर ट्रेस मिनरलच्या गोळ्या चालू करतो आणि गाईच्या गर्भाशयात औषध सोडून घेतो. नंतर तुम्ही वापरत असलेले मिनरल किंवा कोणत्याही चांगल्या कंपनीचे जे मिनरलचे पावडर आहे त्याच्याबरोबर पन्नास ग्रॅम हळद सलग दहा दिवस द्यायचे. आता तुमची गाय एखाद्या वेळेस माझावर येईल, तर त्यावेळेस ते भरवायचे नाही. आणि तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर गाय भरव समजा तुम्ही गाय भरवल्यानंतर ही हळद त्या गाईला देणे बंद करायचे, फक्त मिनरल व ट्रेस मिनरलच चालू ठेवायचे. ही गोष्ट हळदी हळदीच्या बाबतीत तुम्ही लक्षात ठेवा. पशुपालक मित्रांनो, ज्यावेळेस तुमचे डॉक्टर हे औषध गर्भाशयात सोडतात त्यावेळेस त्यांना तुम्ही अजून एक गोष्ट विचारा की गाईला सिस्ट आहे का? कारण अशा जे केसेस असतात ना, दहाव्या दिवशी अकराव्या दिवशी माझावर येणं किंवा इरेग्युलर हिट येणं, तर अशा गायींना तिच्या ओव्हरीला शिस्ट असते. म्हणजे तिची गर्भाशयाच्या पुढे जे ओव्हरी असतात, दोन हॉर्न असतात, हॉर्नच्या पुढे ओव्हरी असतात, त्यांना गाठ असू शकते, आपल्या काचाच्या गोटी एवढी गाठ असू शकते, त्याला फॉलिकल सिस्ट असे म्हणतात. आणि ही शिस्ट गाईला गाभण राहू देत नाही. आणि जर शिस्ट असेल तर त्याला हार्मोनल ट्रीटमेंट करावी लागते आणि त्यासाठी तुमचे सेमेन सोडणारे डॉक्टर किंवा औषध सोडणारे डॉक्टर हे तज्ज्ञ असले पाहिजेत, अनुभवी असले पाहिजेत. तर तुमचे जे डॉक्टर योग्य प्रकारे ते हार्मोनल ट्रीटमेंट करतील, कारण त्यांनी गाय तपासून बघितलेली असते, त्यामुळे त्यांना शिस्ट किती मोठी आहे हे माहीत होते आणि कोणते हार्मोन द्यावे हे त्यां हे त्या कंडिशनवरून ते ठरवतात. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि अजून एक गोष्ट तुम्ही करायची आहे म्हणजे आपण या व्हिडिओमध्ये उपाय सांगितला आहे तो चालू केल्यानंतर जो पहिला माझा अस असेल किंवा पहिल्यांदा माझावर येईल तो माज सोडून द्यावा व नंतर एकवीस दिवसांनी माझावर आली तर त्यावेळेस तिला भरवायचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण गाईची पहिली हिट मिस करतो आणि नंतर एकविसव्या दिवशी गाय माझावर आल्यावर तिला सेमेन भरवताना एक गोष्ट जरूर तुम्ही ऑब्झर्व करा, लक्ष देऊन बघा की तुमचे डॉक्टर जे सेमेन गाईला सोडतात ते टेस्टेड सेमेन आहे का, ते सेमेन ज्या कंटेनरमध्ये होते त्या कंटेनरमध्ये नायट्रोजनची लेवल आहे का, एल एन टूची लेवल आहे का, हे तू सुद्धा तुम्ही तेवढेच महत्त्वाचे आहे तपासून बघणे. नाहीतर आपण एकदम योग्य प्रकारे उपचार करतो, योग्य चांगल्या प्रकारे मिनरल देऊन आपली गाय चांगली माझावर आलेली असते आणि सेमेन जर खराब असेल तर ती गाय गाभण कशी राहणार, म्हणून या गोष्टीसुद्धा बघणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपली इरेग्युलर हीटवर येणारी गाय आपण गाभण घालू शकतो. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हा व्हिडिओ ज्या ज्या पशुपालकाच्या गायी दहाव्या अकराव्या दिवशी सातव्या दिवशी माझावर येतात त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंद राहा, मस्त राहा. धन्यवाद.